भारतीय बौद्ध महासभा प्रदेश अध्यक्ष यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शनपर दोन शब्द बोलावे.
विश्वरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं
थोडं व्हॅल्यूम कमी करायला व्हॅल्यूम थोडा कमी करायला आणि ते वाजायला.
133व्या जयंतीच्या निमित्तानं तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न चक्रवर्ती राजा सम्राट अशोक आणि विश्वरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला सिद्धांताला विनम्र अभिवादन. या जयंतीच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष आयुष्यमान किरणजी घोंगडे, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आयुष्यमान राहुलजी घोडके, मंचावर उपस्थित या गावचे पत्रकार सूर्यजी कीर्तने, भीम जयंतीचे अध्यक्ष, सर्व सन्माननीय जयंती मंडळ आणि उपस्थित सर्वांनाच माझा क्रांतिकारी जय भीम. विश्वरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती उत्सव हा आज भारतासह जगातल्या 155 देशामध्ये साजरा होत आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही आम्हा बाबासाहेबांच्या अनुयायासाठी, आम्हा लोकांसाठी एक मोठा उत्सव, एक मोठा सण अशा प्रकारचं स्वरूप या देशामध्ये गेल्या 50, 55, 60 वर्षामध्ये आम्ही निर्माण केलेला आहे. हा सर्वात मोठा उत्सव आमच्या समाजाचा आहे. आणि अलीकडे जयंतीच्या उत्सवामध्ये मोठ्या संख्येनं, मोठ्या ताकदीनं आमचा समाज हा या जयंतीमध्ये सहभागी होत आहे. या जयंतीच्या माध्यमातून इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला आमची जी ताकद आहे, आमचं जे क्षमता आहे, ताकद आहे, ही प्रदर्शित या जयंतीच्या माध्यमातून करत आहे. असोला येथे ही जयंती उत्सव आज मोठ्या उत्साहामध्ये इथं संपन्न होत आहे. आपण पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण, महामानवाला अभिवादन आणि हा व्याख्यानाचा कार्यक्रम, नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी बाबासाहेबांच्या तैलचित्राची मिरवणूक गावातून संपन्न होईल. रात्रीला पुन्हा प्रबोधनाचा गायनाचा कार्यक्रम असेल. अशा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये हा जयंती उत्सव आपल्या गावात साजरा होईल. प्रत्येक गावामध्ये हा जयंती उत्सव साजरा होत आहे. या जयंतीच्या निमित्ताने आपल्यासोबत काही महत्त्वाच्या 2-3 बाबी आपल्यासोबत शेअर करणार आहे, आपल्यासोबत संवाद साधणार आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जयंतीचे स्वरूप आहे, ही जयंती कशी झाली पाहिजे, जयंती कशी होत आहे हा एक मुद्दा, आणि महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भानं त्यांचं जे जीवन चरित्र आहे त्याच्या संदर्भानं काही 4-5 मिनिटांमध्ये मी बोलणार आहे.
पहिल्यांदा मी बाबासाहेब आंबेडकरांचं जे चारित्र्य आहे, बाबासाहेबांचं जे जीवनचरित्र आहे, या संदर्भाने आपल्यासोबत संवाद साधणार आहे. पहिला मुद्दा असा आहे, आमचा जो समाज आहे बाबासाहेबांच्या संदर्भात आम्हाला खूप माहिती आहे असं भासवत आहे, परंतु वास्तवामध्ये आम्हाला बाबासाहेबांच्या संदर्भात जास्त माहिती नाही. आम्हाला जी माहिती मिळत आहे ती माहिती ऐकू स्वरूपाची आहे. मी तुम्हाला व्याख्यानातून सांगायचे का दुसऱ्या तिसऱ्या कोणीतरी व्याख्यानातून सांगायचं, गायनातून सांगायचं, ऐक्यू स्वरूपामध्ये आमच्याकडे बाबासाहेबांची भरपूर माहिती आहे, परंतु स्वतःहून बाबासाहेबांना लिहिलेले पुस्तक असतील, बाबासाहेबांचं चरित्र असेल, हे वाचून माहिती आम्ही हस्तगत केलेली नाही. अलीकडे मीडियाच्या माध्यमातून टीव्ही चॅनलवरती बाबासाहेबांचं सिरियल दाखवण्यात येत आहे, त्या माध्यमातून आमच्या समाजाला माहिती मिळत आहे, परंतु सिरियलमध्ये जवळपास 90% चुकीची माहिती या देशामध्ये आम्हाला दाखवल्या जात आहे, त्यामुळे समाजापर्यंत खरी माहिती पोहोचत नाही. तुम्ही पाहत असाल बाबासाहेबांच्या जीवनावरती असंख्य गाणे, जगातला एकच असा महापुरुष आहे ज्यांच्या जीवनावरती लाखोमध्ये गीत आहे, लाखो गाणे गायला जातात, परंतु गाणे लिहिणारे जे माणसं आहेत याची जर आम्ही समीक्षा केली, गाणे लिहिणारे हे माणसं कमी शिकलेले आहेत, त्यांना बाबासाहेबांच्या संदर्भात कमी माहिती आहे, त्यामुळे ते बाबासाहेबांचं जीवन हे चुकीच्या पद्धतीने समाजासमोर मांडत आहे. उदाहरणार्थ आमच्याकडं एक गाणं आहे, भीम माझा खाई आवडीने कांदा आणि भाकर. बाबासाहेबांना त्यांच्या जीवनामध्ये कांदा आणि भाकर पाहिलीच की नाही याच्यावर मला शंका आहे, परंतु आमचे लोक गाण्यातून सांगतात बाबासाहेबांची गरिबी दाखवण्यासाठी की बाबासाहेब आवडीने कांदा आणि भाकर खायचे, बाबासाहेबांना कांदा आणि भाकर खायला मजबूर व्हावं लागलं, बाबासाहेबांवरती वेळ येऊन ठेपली, अशा प्रकारचं आमच्या प्रबोधन करणारे जे गायक असतील, शाहीर असतील, हे आमच्या समाजाला सांगत असतात. त्या अशा पद्धतीची माहिती समाजावर जात आहे. रमाईची फार गरिबी होती, रमाईचं फार हालाकीचं जीवन होतं, बाबासाहेबांचं हालाकीचं जीवन होतं असं सांगत असतात. हे करत असताना आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आम्हाला बुद्धी आहे, आम्ही लोक तर्क करणारे लोक आहोत. आम्ही थोडा तर्क केला पाहिजे की बाबासाहेबांचं खरंच एवढी गरिबी होती काय? जर बाबासाहेबांची गरिबी असेल, खाण्याचे प्रश्न असतील, तर बाबासाहेबांनी एवढी मोठी क्रांती कशी केली? स्वतः बाबासाहेब सांगतात की उपाशी पोटी क्रांती होऊ शकत नाही. बाबासाहेब स्वतः सांगतात की उपाशी पोटी क्रांती होऊ शकत नाही, मग त्या बाबासाहेबांनी उपाशी पोटी क्रांती कशी केली? या गोष्टीची आम्ही समीक्षा केली पाहिजे. पण समीक्षा करण्यासाठी मी आपल्या समोर काही मुद्दे ठेवणार आहे, म्हणजे तुम्हाला स्वतः तुम्ही ठरवा की बाबासाहेबांची खरंच गरिबी होती काय, बाबासाहेब ज्या पद्धतीने आमच्या समोर मांडले जातात तसे बाबासाहेब होते की कसे वेगळे होते, हे तुम्ही स्वतः ठरवायचं आहे. मुद्दा असा आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर हे इंग्रज सैन्यामध्ये, मिलिटरीमध्ये सुभेदार पदावरती होते. रामजीचे वडील मालोजी हे देखील मिलिटरीमध्ये नोकरीला होते. मग बाबासाहेबांचे वडील आणि आजोबा दोघं जण जर त्यांच्या खानदानाने नोकरीला होते, बाबासाहेब गरीब कसे असू शकतात? असोला गावामध्ये जर एखादा मिलिटरीमन असेल, सैनिक असेल किंवा एखादा पोलीस असेल, काय तुमच्या गावातल्या पोलिसाची आई किंवा बायको शेतामध्ये मजुरी करायला जाते काय, निंदायला जाते काय? जर गावातल्या साध्या पोलिसाची बायको जर मजुरी करायला जात नसेल, निंदायला जात नसेल, तर बाबासाहेबांच्या जीवनामध्ये एवढी गरिबी कशी काय येते याचा विचार कधी करणार आहोत? बाबासाहेबांचे आजोबा मिलिटरीमध्ये आहेत, वडील मिलिटरीमध्ये आहेत. बाबासाहेबांचा जन्म हा मिलिटरीच्या त्या छावणीमध्ये झालेला आहे. बाबासाहेबांचा जन्म मिलिटरी कॅम्पमध्ये झालेला आहे. महू जे ठिकाण आहे बाबासाहेब जन्मस्थान, आजही तुम्ही जाऊन पहा, ते छावणीमध्ये आहे. मिलिटरीच्या त्या कॅम्पमध्ये ते बाबासाहेबांचं ठिकाण आहे, जन्मस्थान आहे. बाबासाहेबांचे वडील त्या मिलिटरी कॅम्पमध्ये केवळ बंदूक गोळ्या झाडणारे सैनिक नव्हते, तर त्या ठिकाणी इंग्रजांच्या मुलाला शिकवणारी शाळा होती. त्या शाळेतले हेडमास्तर बाबासाहेबांचे वडील रामजी होते. आणि बाबासाहेबांचं शिक्षण हे इंग्रजी शाळा झालेलं आहे. इंग्रजांच्या शाळामध्ये ज्या ठिकाणी इंग्रजांचे लेकरं शाळा शिकायचे त्या शाळेत बाबासाहेबांचं शिक्षण झालेलं आहे. बाबासाहेबांचे शिक्षण ज्या शाळा झालं ती शाळा साताऱ्यामध्ये आहे. प्रतापसिंग हायस्कूल नावाची सातारा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, आठवे वंशज प्रतापसिंग महाराज हे त्या ठिकाणी त्यांचा एक 5 एकराचा वाडा आहे. तो 5 एकराचा वाडा त्यांनी त्या ठिकाणी शाळासाठी दान दिलेला आहे. 1901 पासून त्या ठिकाणी ती शाळा सुरू झाली. त्या शाळामध्ये बाबासाहेबांचं शिक्षण झालंय. ज्या शाळामध्ये राजा महाराजांचे मुलं राजकुमार शिक्षण घ्यायचे, त्या शाळेत आमच्या बापाचं बाबासाहेबांचं शिक्षण झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही सारासार विचार केला. बाबासाहेबांचं आज जे शिक्षण आहे, आमचे मुलं गावातल्या जिल्हा परिषद शाळा शिक्षण घेतात. बाबासाहेबांचं शिक्षण तशा प्रकारच्या गावातल्या खेड्यातल्या शाळा झाली नाही, तर चांगल्या प्रकारच्या इंग्रजी शाळामध्ये बाबासाहेबांचं शिक्षण झालेलं आहे. तुमच्या ऐकण्यामध्ये माहिती असावी, बाबासाहेबांचं एक पुस्तकाचं जहाज पाण्यामध्ये बुडलं आणि बाबासाहेब फार रडले होते. पहिल्यांदा बाबासाहेबांना जास्त दुःख झालं होतं. बाबासाहेब कधी जास्त रडले असं जर कोणी प्रश्न विचारला तर ते उत्तर येतं की बाबासाहेबांचे पुस्तक, ते जहाज जे आहे, पुस्तकाचं जहाज आहे, ते पाण्यात बुडल्यामुळे बाबासाहेबांना सर्वात जास्त दुःख झालं होतं. आणि बाबासाहेबांच्या मुलाचा मृत्यू झाला त्यावेळेस जेवढे रडले नसते एवढे बाबासाहेब त्यावेळेस रडले होते. म्हणजे फार दुःख झालं होतं. म्हणजे बाबासाहेबांचे पुस्तक विदेशातून जहाजानं भारतामध्ये यायचे, ते बाबासाहेब चटणी संग भाकर कसे खातील? त्या जहाजाचं भाडं किती असेल? बाबासाहेबांचं शिक्षण विदेशामध्ये आहे, कोलंबियामध्ये आहे, इंग्लंडमध्ये आहे, अमेरिकेमध्ये आहे. त्या शिक्षणाला जाण्यासाठी प्रवासाचा खर्च किती लागत असेल? आजही आमच्या असुरातल्या एखाद्या माणसाची क्षमता नाही अमेरिकेमध्ये जाऊन शिक्षण घ्यायची, आहे का? मग त्या काळात बाबासाहेब आमचा बाप विदेशात जाऊन शिक्षण घ्यायचे म्हणजे गरीब कसे असतील?
रमाई त्या संदर्भात सांगितलं जाते, रमाई बाबासाहेबांना विदेशामध्ये पैसे पाठवायची, मनी ऑर्डर करायची. आजही मला अक्कल नाही विदेशामध्ये कसे पैसे पाठवायचे. त्या काळात बाबासाहेबांची पत्नी, तुमच्या आमच्या सर्वांची माय माता रमाई आंबेडकर या बाबासाहेबांना विदेशात पैसे पाठवायच्या. आज असोल्यातली एखादी महिला मुंबईला जर तिचा मुलगा असेल, मुंबईला पैसे कसे पाठवायचे याचं आम्हाला जुळवाजुळव होत नाही. त्या काळात बाबासाहेबांची पत्नी, तुमच्या आमची आई माता रमाई बाबासाहेबांना विदेशात पैसे पाठवायची, मनी ऑर्डर करायची. लक्षात घ्या, हे कुटुंब सर्वसाधारण नाही. उपाशी मोठी क्रांती घडू शकत नाही. बाबासाहेबांचं कुटुंब उपाशी नव्हतं म्हणून बाबासाहेब एवढी मोठी क्रांती घडू शकले होते. बाबासाहेबांकडे पोटा पाण्याचा प्रश्न नव्हता. पोट कसं भरायचं, भाकरी कशी खायची असा प्रश्न बाबासाहेबांसमोर अशी समस्या नव्हती, म्हणून बाबासाहेबांनी एवढी मोठी क्रांती केलेली आहे. याला अजून तुम्हाला पुष्टी देण्यासाठी एक महत्वाचा मुद्दा सांगतो. बाबासाहेब आज तुमच्याकडे इकडे कोण आमदार आहे? इकडं नवघरेच आमदार आहे ना? नवघरेकडे आता कोणती गाडी आहे आमदाराकडे? फॉर्च्युनर. फॉर्च्युनरची मार्केटला किंमत आहे 40 लाख, बरोबर आहे? 40 लाखामध्ये फॉर्च्युनर गाडी येते. आमच्या बापाकडं 2 कोटी किमतीच्या 4 गाड्या होत्या. एका गाडीची किंमत 2 कोटी रुपये. अशा बाबासाहेबाकडे 4 गाड्या होत्या. बाबासाहेब हे इंग्रज सरकारमध्ये 4 खात्याचे कॅबिनेट मंत्री होते. आज एकाही माणसाकडे 4 खाते नाही कॅबिनेटचे. त्या काळात बाबासाहेबाकडे कॅबिनेटचे 4 खाते होते. बाबासाहेबाकडे तुम्हाला सांगितलं की 4 गाड्या होत्या, एका गाडीची किंमत किती आहे? 2 कोटी रुपये. 2-2 कोटीच्या 4-4 गाड्या आमच्या बापाकडे होत्या. तो बाप चटणी संग भाकर कसा खात असेल? लक्षात घ्या, अशा बारीक सारीक गोष्टी आम्ही तर्क केला पाहिजे. अजून एक महत्वाची धक्कादायक मला गोष्ट सांगणार आहे. मी गतवर्षी 2023ला 13 फेब्रुवारीला बाबासाहेबांचा अजून बाबासाहेबांची आई भीमाईचं जे गाव माहेर आहे हे ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड तालुक्यामध्ये आंबेटेंभे नावाचं गाव आहे. आंबेटेंभे गावाला मी गेलो होतो. रमाईचं जे स्मारक आहे, रमाईचं जे स्मारक आहे ते 12 एकरामध्ये आहे. आंबेटेंभे गावामध्ये रमाईचं स्मारक 12 एकर जमिनीवरती आहे. आणि रमाई भीमाईच्या वडिलाच्या नावानं त्या गावामध्ये 8 एकरचा सातबारा आहे. भीमाईच्या वडिलाच्या नावाचा 8 एकरचा सातबारा आहे. भीमाईचे वडील मिलिटरीमध्ये होते, भाऊ मिलिटरीमध्ये होते, त्याकी खानदान मिलिटरीमध्ये होते. आज भीमाईच्या माहेराकडे एकही माणूस भारतात राहायला नाही, सगळे विदेशामध्ये राहायला आहेत आणि त्याचे मोठे मोठे उद्योगधंदे आहेत. भीमाईच्या वडिलांनी भीमाईच्या लग्नामध्ये जेव्हा बाबासाहेबांचे वडील सुभेदार रामजी आणि भीमाईचं जेव्हा लग्न झालं त्या लग्नामध्ये भीमाईच्या वडिलांनी मुरबाडकरांनी भीमाईला लग्नामध्ये आपल्या मुलीला 2 किलो सोनं भेट दिलं होतं. 2 किलो सोनं भीमाईला भीमाईच्या वडिलांनी भेट दिली लक्षात आली. आज सोन्याचा भाव आज तारखेला जवळ बाजारात तुम्ही विचारून पहा दुकानावरती आजचा भाव आहे 7,300 रुपये. 7,300 रुपये आज एका ग्रामचा भाव आहे, एका ग्रामचा. आता एका किलोमध्ये किती ग्राम असतात आणि 2 किलोमध्ये किती ग्राम असतात, आता तुम्ही त्याचा गणित लावित बसता किती कोटी रुपयाचं सोनं असत. आता एवढं सोनं ज्या रामजीकडे आहे, एवढं सोनं ज्या रामजीकडे आहे, ज्या बाबासाहेबाकडे आहे, ते बाबासाहेब गरीब कसे आहेत? ते बाबासाहेब कांद्या संघ चटणी संघ भाकर कसे खात असतील? ह्या साधारण गोष्टीचा आम्ही विचार केला पाहिजे. बाबासाहेबांसंदर्भात जी माहिती सांगितली जाते ती माहिती खरी आहे की खोटी आहे आणि बाबासाहेबांच्या जायज लेकरायनं, इमानदार लेकरायनं तपासून पाहणं गरजेचं आहे. आणि जे माणूस माहिती सांगायचं आहे त्याला जागीच आम्ही प्रश्न विचारला पाहिजे की बा हे कसं काय आहे, हे आमच्या बुद्धीला पटत नाही, मला पटवून सांग, असं आम्ही बोललं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांच्या संदर्भानं आम्ही जी माहिती सांगत असतो ती चांगल्या पद्धतीची माहिती लोकांपर्यंत गेली पाहिजे. बाबासाहेब हे जगाच्या समोर चांगल्या पद्धतीने प्रेझेंट झाले पाहिजेत, असं या जयंती निमित्तानं मी एक गोष्ट तुम्हाला सांगत आहे. दुसरी गोष्ट आता मी शेवटचा मुद्दा जो आहे माझा जयंतीचा, तुमच्या गावात आलो आहे की आज मी गावागावात जात आहे किंवा आमचे जे कार्यकर्ते गावागावात जात आहे जयंतीसाठी, त्याचं कारणच हे आहे की लोकांमध्ये बाबासाहेबांचा जयंती उत्सव हा कसा केला पाहिजे त्याचं प्रबोधन झालं पाहिजे, जागरण झालं पाहिजे, लोकांना माहिती मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. जयंती कशी करायची, जयंती कशी करायची याच्या अगोदर मी जयंती आता आज कशी होत आहे, जयंती आज तारखेत कशी होत आहे हे मी सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करतो. आजच्या तारखेमध्ये जयंती आमची अशी होत आहे. जयंतीमध्ये पूर्वी या गावामध्ये, असोला गावामध्ये ज्या दिवशी पहिली जयंती झाली असेल, पहिली जयंती, जे जे काय आमचे पूर्वज माणसं असतील, जुने माणसं ज्यांनी जयंतीचा कार्यक्रम या गावामध्ये परवानगी घेऊन सुरू केला असेल, तो दिवस तुम्ही आठवा. जर तुम्हाला माहित नसेल तर जुन्या जाणकार माणसाला विचारा की आपली जयंती पहिल्यांदा साजरी झाली गावामध्ये, त्या दिवशी कशी परिस्थिती गावातली होती, काय काय झालं होतं, कसे कसे कार्यक्रम झाले होते, ती माहिती आम्ही घेतली पाहिजे. पहिली जी जयंती आहे, बहुतांश गावामध्ये पूर्वी खेड्यामध्ये रस्ते मोठे नव्हते, म्हणून बैलगाडीवरती मिरवणुका निघायच्या. बैलगाडीवरती बाबासाहेबांचा फोटो लावला जायचा, बुद्धाचा फोटो लावला जायचा आणि गावातून बैलगाडीतून मिरवणूक निघायची. त्या बैलगाडीच्या पाठीमागं महिला असायच्या आणि महिला गाणे म्हणायच्या आणि त्या गाणे स्वतः रचलेले गाणे असायच्या. ज्या महिला आपले दुःख आपले कष्ट त्या गाण्याच्या माध्यमातून बाबासाहेबांचं जीवन त्या गाण्याच्या माध्यमातून सांगायच्या आणि ते गाणे ऐकून गावातल्या लोकांना माहिती मिळायची की बाबासाहेब कसे होते, बाबासाहेब कोण होते, काय होते, त्यांनी काय केलं, हे त्या गाण्याच्या माध्यमातून इतर जाती समूहाच्या लोकांना ती माहिती मिळायची.
आम्ही लोक ज्यावेळेस घोषणा द्यायचो, वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा असायच्या. आज त्या घोषणा बंद झाल्या, आज ते गाणे बंद झाले. का बंद झाले? काय काय गावामध्ये पहा, एकदा भोगाव धानोरा नावाचं गाव आहे, भोगाव गाव आहे. त्या भोगाव गावामध्ये रस्ते लहान लहान आहेत आणि लहान लहान असल्यामुळे बैलगाडी जात नाही, म्हणून त्या ठिकाणी गावामध्ये सायकलवरती मिरवणूक निघायची. अनेक गावामध्ये सायकलवरती, काही काही गाव मी असे पाहिले, डोक्यावरती बाबासाहेबांचा फोटो घेऊन मिरवणूक निघत असायची. आज ते सगळा इतिहास जमा झाला, सगळ्या गोष्टी इतिहासामध्ये जमा झाल्या. आज ते स्वरूप सगळं बदललं. आज महिलांचे गाणे बंद झाले, बाबासाहेबांच्या जयंतीतल्या घोषणा बंद झाल्या. कशामुळे बंद झाल्या? ती जागा कोणी घेतली? ती जागा घेतली डीजेनं. डीजे आला, किती बेचा डीजे. आता मला त्या डीजेचं काही दाखल नाही, परंतु लोकांची माहिती ऐकून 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 काहीतरी त्यात बेस असतात, काहीतरी अजून जरा काहीतरी अजून काही माहिती अशी या प्रकारची, म्हणजे एवढा बेसचा डीजे, तेवढा बेसचा डीजे लावायचा. ते एक गाव आहे इकडे औंढा तालुक्यामध्ये, 2 दिवसापूर्वी आपण 22 तारखेला घेतो ना जलाल दाब्याला. जलाल दाब्यामध्ये आता हे असोला गाव, हे आता इथं तुमच्या बाजूला कॅनोल आहे. कॅनोला तुमच्या जमिनी इरिगेशनच्या आहेत. तुम्ही लोक मालदार आहात, तुम्ही पैसे खर्च केला तर काही अडचण नाही, तुमच्याकडे पैसा आहे, जमिनी चांगल्या तुमच्या, तुम्हाला शहर जवळ आहे, इकडे कामं चांगले आहेत. पण जलाल दाब्याचे लोक तिथे माळामध्ये राहतात, त्यांच्या जमिनीला पाणी नाही. मजुरीला आता अर्धे गावात लोक पुण्याला मुंबईला कामाला जातात आणि त्या गावातल्या लोकांना 45,000चा डीजे लावला. 45,000 रुपयाच्या डीजेवरती खर्च केले. आसोल्यातल्या माणसानं 60,000 खर्च केले तरी दुःख आम्हाला नाही. परंतु तशा माळ रानात राहणाऱ्या, डोंगरात राहणाऱ्या माणसानं, आमच्या गरीब लोकांना 45,000 रुपये डीजेवरती खर्च करावं ही बुद्धीला पटणारी गोष्ट नाही. तिला फार त्या पोरांना आम्ही झापलं, त्यांना सांगितलं एवढे एवढे पैसे खर्च करू नका, डीजे लावायचं 10-12 हजार रुपयाचा लावा, नाचा तुम्ही, एवढे एवढे पैसे खर्च करू नका, अशी त्याला आम्ही माहिती सांगितली. पहा, त्या डीजेमुळं, डीजे आला, डीजेमुळं आमची संस्कृती सगळी बदलून गेली. त्या आवाजापुढं काल नांदेडमध्ये परवा मी गेलो होतो, कान नाक घसा तज्ञ एक माणूस आहे, डॉक्टर आहे. त्या डॉक्टरला आम्हाला माहिती सांगितली की या जयंतीमध्ये 14 एप्रिलला 15 एप्रिलला माझ्याकडे 2 पेशंट आले. 15 एप्रिलला माझ्याकडे 2 पेशंट आले आणि त्या दोघांचेही कान हे निकामी झाले. एकाचं वय होतं 42 वर्ष आणि एकाचं वय होतं 26 वर्ष. 26 वर्षाच्या पोराचं कान, दोन्ही कान निकामी झाले त्या डीजेच्या आवाजामुळे. 42 वर्षाच्या माणसाचं देखील दोन्ही कान निकामी झाले डीजेच्या आवाजामुळं. एवढे मोठे खतरनाक डीजेचे आवाज घुमत आहे. एका गावात होतो, एका गावामधला एक पाटील मला विनंती करत होता. आता काल का परवाची गोष्ट आहे, मला गाव आठवत नाही, बहुतेक मला वाटतंय कळमनुरी तालुक्यातलं गाव आहे. त्या गावातला एक पाटील मला विनंती करत होता की वा एवढा जो परिसर आहे 100 मीटरचा, एवढ्यामध्ये जयंतीचा डीजे बंद करून जयंती पुढे न्या. म्हणजे कसं काय, बाबासाहेबांचा एक दिवस तुम्हाला सण होत नाही का, असं मी त्याला रागानं बोललो. त्यानं मला जवळ येऊन कानात सांगितलं, म्हणला माझी आई मला बेडवरती आहे आणि मला भीती आहे की आवाजाने ती मरून जाईल.
म्हणजे साधारण माणूस जर सिरियस आहे तो मरू शकतो त्या डीजेच्या आवाजानं, एवढा खतरनाक आहे. ते डीजे आम्ही जयंतीचा संस्कृतीचा एक भाग आम्ही बनवलेला आहे. एका कळमनुरी तालुक्यातलं एक गाव आहे कोंडूर डिग्रस. कोंडूर डिग्रसला जयंतीला मी गेलो होतो. डिग्रसच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये आमचे लोक सकाळपासून जयंतीमध्ये सहभागी झाले होते. तिकडे 3 वाजता मिरवणूक सुरू झाली आणि 5, 5:30ला मिरवणूक समाप्त झाली. 5च्या दरम्यान मी त्या गावात गेलो होतो. तर मिरवणूक आता शेवटचा टप्पा होता, एक अर्ध्या घंटाची मिरवणूक शिल्लक होती. शेवटच्या टप्प्याने मिरवणूक असताना त्या गावामध्ये मिरवणुकीच्या रस्त्यावरती घराचं बांधकाम सुरू होतं. घराचं बांधकाम सुरू होतं. अशी या भिंतीला आणि या भिंतीला म्हणजे रस्त्याच्या दोन्ही कडेला दोन घरं होते आणि दोन्ही भिंतीवरती असे लाकडं आडवे बांधून त्याच्यावरती काम सुरू होतं. बाबासाहेबांची मिरवणूक तिथं येईपर्यंत गावातल्या जयंतीच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना पत्ता नव्हता की गावातला रस्ता अशा प्रकारचा बंद आहे, मिरवणुकीच्या रस्त्यामध्ये अडथळा आहे, कार्यकर्त्याला माहित नव्हतं. तिथं गेल्यानंतर मग तिथं भांडत बसले आणि मग आता ते पालक फार जड म्हणजे ते आडवे लाकडं बांधलेले फार जास्त होते, ते सोडणं कठीण काम होतं, ते सोडणं शक्य होणार नाही. म्हणून बाबासाहेबांची मिरवणुकीतली प्रतिमा जी आहे अक्षरशः खाली उतरवली आणि हातात धरून पुढे नेली, पुन्हा बांधली. म्हणजे बाबासाहेबांची जयंतीची प्रतिमा काढण्याची नामुष्की आमच्यावर आली. कशामुळे आली? कारण आमचा दिमाग सगळा त्या डीजे मध्ये आहे, नियोजनामध्ये नाही. आमचा पुरा दिमाग कुठं आहे? डीजे मध्ये आहे. आमचे आता इथली तुमच्या गावची कंडिशन आहे. जो सगळ्यात महत्वाचा कार्यक्रम आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्याचा, हार घालण्याचा आणि झेंडा लावण्याचा, त्या कार्यक्रमाला मोजून 30 माणसं तुमच्या गावातले आहेत. लक्षात घ्या, हे बाबासाहेबांच्या जयंतीचा महत्वाचा भाग आहे, हा फार महत्वाचा भाग आहे. ध्वजारोहण हा फार महत्वाचा भाग आहे. झेंडा आमचा अभिमान आहे. झेंड्यासाठी तुम्ही असोला पाटीवर भांडण केले की नाही? मग त्या झेंडा फडकला आज किती माणसात? लक्षात घ्या. फार म्हणजे हे विचार करण्यासारख्या बारीक सारीक गोष्टी आहेत, याच्यावर विचार झाला पाहिजे, विचार होणं गरजेचं आहे. तुमच्याकडे आता मी धानोरा गावचे कार्यकर्त्यांनी मला फोन केला काल, म्हणला म्हणजे आज तिकडे जयंती आहे, जयंतीला यार मला पत्रिका पाठवली, पत्रिकेवर माझं नाव नाही. नाही पत्रिकेवर नाव नाही. ते म्हणले नाव नसलं तरी तुम्ही या, गावात लोक तुम्हाला विरोध करायचे म्हणले, पण तुम्ही गावात आलं पाहिजे. मला कसं काय विरोध करायचे? ते म्हणले तुम्ही गावात आले की आमच्या लोकांना शिवाय देता.
गावात आली की शिवाय देतात, जसं आता तुम्हाला बोललो की नाही, आता हे चांगली शिवाय दिली का तुम्हाला मी याच्यात एखाद तरी? फक्त वास्तविक परिस्थिती मी सांगत आहे. ते म्हणतात आमचं सत्य तुम्ही सांगू नका, जे चालले तसं चालू द्या. म्हणजे आता पुढच्या वर्षी किंवा त्या पुढच्या वर्षी किंवा केव्हा नाही बोलले तरी मला काही अडचण नाही, <laughs> परंतु मी सत्य सांगत राहणार. सांगणं माझं काम आहे, सांगण्यासाठीच मी रस्त्यावरती उतरलेला आहे. त्यामुळे जर खोटं खोटं सांगायचं तर सांगून उपयोग नाही, घरात बसलेलं बरं आहे. म्हणून वास्तव सांगणं काम आहे, म्हणून तुमच्यासमोर या गोष्टी मी सांगत आहे. जयंतीची तुम्हाला गोष्ट मी सांगत होतो. जयंती आता ही अशा प्रकारची जयंती होत आहे. वसमत तालुक्यातलं अजून एक गाव आहे, भोरीपगाव नावाचं गाव आहे. भोरीपगावला मी 2 वर्षापूर्वी गेलो होतो. भोरीपगावमध्ये त्यांनी मला सांगितलं की आमच्या गावची जयंतीची मिरवणूक ही 3 वाजता सुरू होते, 6ला समाप्त होते. तुम्ही 6 वाजता बराबर आमच्या गावात या, तुमच्या हातात माईक दिला जाईल प्रबोधन करायला. माझी सवय आहे, तुमच्या गावात देखील मी तुम्ही जे टाइम दिला होता टायमाच्या अर्धा घंटा अगोदर मी आलो होतो. तसंच सवयीप्रमाणे मी त्या भोरीपगावला टायमाच्या अगोदर तिथं पोहोचलो. पण भानगड अशी झाली की मी गेल्याच्या नंतर अर्ध्या घंट्याला म्हणजे 6:30 वाजता त्या गावचा डीजे आला नांदेडवरून. 6:30 वाजता डीजे आला म्हणजे 6:30ला मिरवणूक सुरू झाली. 6:30 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत मला ती जयंतीची मिरवणूक नाईलाजानं पाहावं लागली. 6:30 पर्यंत रात्री जयंतीची मिरवणूक पाहिली. त्या मिरवणुकीमध्ये मी पाहत होतो बाबासाहेबाचे लेकरं बाबासाहेबाच्या जयंतीमध्ये बाबासाहेबाच्या फोटो समोर अक्षरशः दारू पिऊन नाचत होते, पिऊन बेधुंद होते. काही जणांच्या तोंडामध्ये पुड्या होत्या, तंबाखू होते, थुकू थुकू त्या ठिकाणी नाचत होते. काही पोराचे डोके जे आहेत, आता मला इथे एकच पोरगं तसं दिसलं नाही, फार चांगला आनंद झाला. पण त्या गावात गेल्यानंतर मला काही पोराचे जे डोके आहेत, कोणाचे पिवळ्या रंगानं रंगले होते, कोणाचे सोनेरी रंगानं रंगले होते, कोणाचं हिरवाच रंग लावला होता. एका पोराला तर 2 येण्या होत्या, एका येणीचा रंग होता निळा आणि एका येणीचा रंग होता पिवळा. आता पोरी देखील येण्या घालला आता बंद झाले, पण आता आमच्याकडे संस्कृती नवीन आली, आमचे पोरं येण्या घालायले. येण्या घातलेले पोरं तिथं होते. एका पोराचं शर्ट पाहिलं, ते शर्ट हे इथपर्यंत टोंगळ्यापर्यंत एक बाजू लांब, एकच बाजू लांब आणि एक बाजू वरी शर्टाची. हा नांदेडची स्टाईल पॅन्ट आहे. नांदेड स्टाईल पॅन्ट कशी आहे? नांदेड स्टाईल पॅन्ट आहे, जीन्सची पॅन्ट घालायची, कमरेचा पाठीमागचा अर्धा भाग उघडा, पिक्चर खुला सगळा. असे पोरं आमचे ड्रेस घालून त्या जयंती मिरवणूक नाचत होते. मी सगळा हा धिंगाणा पाहिला. गावाच्या मध्ये ठिकाणी मिरवणूक पोहोचली आणि मध्ये ठिकाणी पोहोचल्यानंतर मधामध्ये आमच्यात भांडणं झाले. भांडणं कशावर झाले? 2 पोरं डीजेवरती चढले आणि दोघं जण डीजेवर जाऊन भांडणं करत होते. ते म्हणत होता, मी जे सांगितलं शांताबाई गाणं तेच लागलं पाहिजे, शांताबाई गाणं वाजलं पाहिजे, ते पूर्ण झाल्याशिवाय दुसरं गाणं लावायचं नाही. ते म्हणला ते नाही, भीमके लगते जिगर आधे इधर आधे उधर हे गाणं लावायचं. दोघांमध्ये भांडणं लागले आणि वरी डीजे वरी फाईट, फ्री फाईट सुरू.
गावातल्या चांगल्या हुशार जाणकार माणसाला भांडण मिटवलं, जयंती मिरवणूक पुढे गेली. पुन्हा मधामध्ये एकमेकाच्या पायावरती पाय देण्यावर भांडण झालं. दोन ठिकाणी जयंती मिरवणूक भांडण झालं आणि मिरवणूक 9 वाजता रात्री समाप्त झाली. जशी मिरवणूक संपली, माझ्या हातात माईक आला. माईक आल्यानंतर मी सांगितलं की बाबासाहेबांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये जे जे तरुण पोर नाचत होते त्या पोराचा नाच, त्या पोराचा डान्स मला फार आवडलेला आहे आणि त्या सर्वांना मी बक्षीस देणार आहे. त्यामुळे जे जे पोरं जयंतीच्या मिरवणूक नाचत होते त्या सर्वांनी माझ्या उजव्या हाताला येऊन बसावं. पोराला वाटलं आता मला बक्षीस मिळणार आहे म्हणून 60-70 पोरं माझ्या जवळ इकडे पायाच्या जवळ येऊन बसले. आणि जवळ येऊन बसल्यानंतर मला कळालं की आता एवढे पोरं जयंतीमध्ये नाचत होते. म्हणून त्यावेळेस मी सांगितलं, तिथं बसलेल्या भोरीगावच्या त्या तरुण पोरांना मी सांगितलं, बाबासाहेबांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये बाबासाहेबांच्या फोटो समोर जे लोक बाबासाहेबांच्या जयंतीत दारू पिऊन नाचत होते, फोटोच्या समोर थुकत होते, ती बाबासाहेबांची अवलाद असू शकत नाही. ती कोण्या आयऱ्या गऱ्या नत्तू खऱ्याची अवलाद आहे. तुम्ही तुमचं तपासून घ्या. पोराच्या मनात शेरमेनं खाली झुकल्या आणि मला म्हणाले, साहेब एकदाच माफ करा, आता तो विषय बंद करा. मी सांगितलं हा विषय बंद होणार नाही जोपर्यंत तुमचं गाव सुधारणार नाही, जोपर्यंत बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये दारू पिऊन नाचणं बंद होणार नाही तोपर्यंत मी सांगत राहणार आहे. आता 3 वर्ष झाले मी सांगल्या महाराष्ट्रावर ही गोष्ट सांगत आहे. तुमच्या कोणी पाहुणे सोयरे असतील तर त्या गावात लोकांना सांगा की तुमचा कार्यक्रम प्रचार फार जोरात पाहिला आहे, तर बंद करा नाचणं दारू पिऊन, तरच माझं बोलणं बंद होईल. मी तुम्हाला ही गोष्ट यासाठी सांगितली की अशा प्रकारचं जयंतीचं स्वरूप आता झालेलं आहे. तुमची जयंती याच्यामध्ये यामध्ये मोडू नये, माझ्यासारख्या माणसाला गावागावात जाऊन सांगू नये अशी मी अपेक्षा तुमच्याकडून करतो. आज एक विनंती करणार आहे की आज 3 वाजता, 4 वाजता, 5 वाजता तुमच्या जयंतीची मिरवणूक सहभागी होईल, सुरू होईल. मिरवणूक सुरू झाल्यानंतर त्या मिरवणुकीमध्ये जे कोणी बाबासाहेबांचे इमानदार जायज बाबासाहेबांची अवलाद आहे ते दारू पिणार नाहीत आणि जे आयरा गैऱ्याची अवलाद असतील ते दारू पितील, हे ध्यानात ठेवायचं. आता मी सांगायची गरज नाही, मोजमाप आहे. हे काय आपलं कोण आहे मोजायचं माप आहे. आपलं कोण आहे आणि आपलं कोण नाही हे मोजायचं माप आहे. या मापामध्ये तुम्ही मोजायचं आणि आता ठरवायचं मनामध्ये हे आपलं नाही, हे बियाणं आपलं नाही. म्हणून आता असे कठोर निर्णय घेतल्याशिवाय हे काही सुधारणार नाही. म्हणून आता दुसरी गोष्ट मला सांगणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, बाबासाहेबांच्या जयंतीची जी मिरवणूक आहे ही सुरू होत असताना पाय चांगल्या पद्धती काही पायंडे पडत आहेत गावोगाव. जयंतीचं मिरवणुकीचं स्वागत गावामध्ये ठिकठिकाणी झालं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या शिवाजीनगर असेल, एखाद्या भगवान बाबा नगर असेल किंवा अनेक नगर अनेक अनेक जाती समाजाच्या जे गावात बांधव राहतात त्याच्या गल्लीमध्ये बाबासाहेबांच्या जयंतीच्या मिरवणुकीचं स्वागत झालं पाहिजे.
हे त्या आमच्या गावातले जे काही माणसं असतील त्यांना आम्ही विनंती केली पाहिजे की बा तू तुमच्या तुमच्या गल्लीमध्ये तुम्ही बाबासाहेबांच्या जयंतीच्या मिरवणुकीचं तिथं बाबासाहेबांना हार घालून स्वागत करा. ही जी गोष्ट आहे परिवर्तनाची गोष्ट आहे, या माध्यमातून तरी लोक बाबासाहेबांचा चांगल्या पद्धतीने स्वीकार करतील, लोकांपर्यंत बाबासाहेब पोहोचतील, बाबासाहेब विचार पोहोचतील. म्हणून याचा देखील आपण या वर्षापासून सुरुवात केली जयंती मंडळाच्या लोकांनी तरी चांगली गोष्ट होईल. या वर्षी त्यांच्याकडे हार नसतील तर हार आम्ही दिले पाहिजेत, हार आम्ही दिले पाहिजे. बा या तुम्ही बाबासाहेबांच्या मिरवणुकीत तुम्ही स्वागत करा, फोटोला हार घाला आणि त्या ठिकाणी 2 मिनिटं मिरवणूक थांबवली पाहिजे. 2 मिनिटं मिरवणूक थांबून आम्ही अमुक माणसाकडून स्वागत होत आहे सांगितलं पाहिजे. ही गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे, जयंतीची मिरवणूक जी आहे, जयंतीची मिरवणूक जी आहे ही मिरवणूक शांततेमध्ये संपन्न झाली पाहिजे. आमच्या घोषणापदामध्ये झाल्या पाहिजेत. डीजेवर नाचा, डीजेवर नाचण्याला आमचा विरोध नाही, बिलकुल आम्ही डीजे लावला पाहिजे, डान्स केला पाहिजे आणि आमचा उत्सव, आमचा आनंद आम्ही व्यक्त केला पाहिजे, तो झालाच पाहिजे. याच्याविषयी आमचा काही विरोध किंवा दुमत वेगळं नाही, हे जरूर करायचं. पण हे सगळं होत असताना आम्ही आमचे जयंतीत लहान लहान लेकरं असतात, आमच्या महिला असतात, आमचा समाज आमच्या सोबत आहे, याचा सगळ्याचा आम्हाला सगळ्याला भान असलं पाहिजे. आमचं सगळी जयंती सुखरूप सुरक्षित या ठिकाणापर्यंत पोहोचली पाहिजे, याची सगळ्यांना काळजी घ्यायची ही तुम्हाला शेवटी विनंती करतो. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो. आम्ही असा एका मुद्द्यावरती काम करत आहोत, तो मुद्दा असा आहे, आता 2024 सुरू आहे आणि बाबासाहेबांची 133वी जयंती आहे. आम्ही असा संकल्प केला आहे 2026ला म्हणजे बाबासाहेबांच्या 135व्या जयंतीला, बाबासाहेबांच्या 135वी जी जयंती आहे 2026ला बाबासाहेबांच्या नावाचा आम्ही आता एक बाबासाहेबांच्या नावाची बँक सुरू केली आहे. Doctor Bhimrao Ramji Ambedkar multi state credit society नावाची एक बँक सुरू केली या वर्षीच्या 1 एप्रिल पासून. 2026ला बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर सहकारी साखर कारखाना आम्ही स्थापन करण्याचा संकल्प केला आहे आणि 2035ला त्या कारखान्याला बाबासाहेबांचा पुतळा लावून त्या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती करण्याचा आमचा निर्धार आहे, संकल्प केला आहे. अशा पद्धतीचे आम्ही जे समाजाला उचलणारे, समाजाची उन्नती करणारे, समाजाच्या प्रगतीपथावर घेऊन जाणारे उपक्रम या जयंतीच्या मंडळाच्या माध्यमातून राबवावेत, अशा प्रकारची आशा अपेक्षा आपल्यावर व्यक्त करतो. आणि आपण आम्हाला या ठिकाणी सन्मानित केलं, आम्हाला या ठिकाणी बोलून आमचा बोलण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी जातो. जय भीम, नमो बुद्धाय.